नमस्कार मंडळी, नुकसान भरपाईच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. ज्या अर्थी शेती पिकाचं नुकसान झालेले आहे आणि ते नुकसान भरपाईसाठी जे काही 31 जिल्हे पात्र केलेले होते त्यामधले काही तालुके नापात्र केलेले आहेत. आता हे नापात्र तालुके नेमके कोणते असणार आहेत, पात्र तालुके कोणते असणार आहेत आणि जे काही नापात्र केलेले तालुके असतील त्या संदर्भात परत निर्णय घेतला जाऊ शकतो का, ते तालुके पात्र केले जाऊ शकतात का, या संदर्भात आपण थोडक्यात आणि महत्त्वाची अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर हेक्टरी अनुदानाची रक्कम जी काही 18,500 आपल्याला सांगितली जात आहे, ही रक्कम पुरेपूर शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली जाणार आहे का, का यामध्ये काही कपात केली जाणार आहे, हे सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. मंडळी, पहिला जिल्हा म्हणजे परभणी जिल्हा आहे. परभणी जिल्ह्यात 9 तालुके पात्र केलेले होते. यामध्ये परभणी आहे, जिंतूर आहे, पालम आहे, गंगाखेड आहे, सेलू आहे, मानवत आहे, पाथरी आहे, सोनपेठ आहे आणि पूर्णा हे 9 तालुके यामध्ये पात्र केलेले आहेत. बाकीचे काही तालुके आहेत ते नापात्र केलेले आहेत. त्याचबरोबर दुसरा जिल्हा हिंगोली. हिंगोली जिल्ह्यात कळमनुरी आहे, वसमत आहे आणि औंढा आहे, हे सुद्धा नुकसान भरपाईसाठी पात्र केलेले आहेत. परंतु सेनगाव आणि या ठिकाणचा जो काही हिंगोली तालुका असेल तो सध्याच्या परिस्थितीला नापात्र केलेले आहेत. या ठिकाणचे पुढारी सुद्धा काहीतरी पुढाकार घेतील आणि त्यानंतर जे काही नापात्र तालुके आहेत ते पात्र केले जाऊ शकतात. त्याचबरोबर संभाजीनगर सुद्धा पात्र आहे. संभाजीनगरमधले 9 तालुके पात्र केलेले आहेत. पहिला संभाजीनगर आहे, पैठण आहे, विजापूर आहे, गंगापूर आहे, खुलताबाद आहे, सिल्लोड आहे, किन्नड, त्यानंतर सोयगाव, फुलंब्री असे 9 तालुके यामध्ये पात्र केलेले आहेत. त्याचबरोबर जालना जिल्ह्यात सुद्धा 8 तालुके पात्र केलेले आहेत. पहिला अंबड आहे, जालना, घनसावंगी, बदनापूर, पुरंदर, मठ्ठा, भोकरदन आणि जाफराबाद हे तालुके यामध्ये पात्र केलेले आहेत. तर बाकीचे तालुके यामध्ये नापात्र सध्याच्या परिस्थितीला केलेले आहेत. त्याचबरोबर बीड जिल्ह्यात सुद्धा 11 तालुके पात्र आहेत. बीडमध्ये बीड आहे, आष्टी आहे, कोतदा आहे, शिरूर, कासर, माजलगाव, गेवराई, त्यानंतर धारुरा, आंबेजोगाई, परळी व वडवणी आणि केज हे तालुके यामध्ये पात्र आहेत. त्याचबरोबर रायगड जिल्ह्यात 15 तालुके पात्र आहेत. यामध्ये मागणी आहे, तो सुपीपाली आहे, मसोळ, अलिबाग, पुणे, मुरुड, खालपूर आणि कर्जत, पनवेल, उर्णी, ताळा, रोहा, महाडा आणि फुलंब्री, श्रीधन अशा या पद्धतीने 15 तालुके यामध्ये सुद्धा पात्र केलेले आहेत. तर रत्नागिरीमध्ये दापोली, चिपळूण, गोहरा, खेड, मंडगा, संगमेश्वर आणि रत्नागिरी रत्नागिरी असेही तालुक्यामध्ये पात्र केलेले आहेत. त्यामध्ये ठाण्यामध्ये 5 तालुके पात्र आहेत. त्यानंतर मुरबाडा, भिवंडी, शहापूर, उल्हासनगर आणि कल्याण हे ठाण्यामधले पात्र तालुके आहेत. त्याचबरोबर पालघरमध्ये 7 तालुके पात्र आहेत. त्यामध्ये मुरबाडा, भिवंडी, शहापूर, उल्हासनगर, कल्याण, सॉरी पालघरमध्ये पालघर, डाहुना, तलसीर, वाडी आणि विक्रमगड, जव्हारा आणि मुखेड असे 31 म्हणजे 7 तालुके पात्र आहेत. त्याचबरोबर यवतमाळमधले वणी, झरी, जामणी, कळंब, पांढरवाडी, मोरगाव, वाणी, घाटज, यवतमाळ, राळेगाव, दारव्हा आणि बाभुळगाव अशा पद्धतीने 12 तालुके यवतमाळमधले पात्र आहेत. त्याचबरोबर अमरावतीमध्ये धारणा, मेशी, चांदूर बाजारा, अमरावती, चिखलदरा, नांदगाव आणि कारज, त्याचबरोबर अशा पद्धतीने 6 तालुके यामध्ये पात्र आहेत. तर वाशिममधले फक्त 3च तालुके यामध्ये पात्र आहेत. त्यामध्ये पहिला कारंजा आहे, मानोरा आणि वाशिम हे तालुके यामध्ये पात्र केलेले आहेत. त्याचबरोबर बुलढाण्यामध्ये मलकापूर, सिंदखेड राजा, बुलढाणा, शेगाव, नांदुरा, देऊळगाव राजा, चिखली, मोताळा आणि खामगाव अशा पद्धतीने 9 तालुके बुलढाणा जिल्ह्यातील पात्र केलेले आहेत. अकोला जिल्ह्यात अकोला, अकोट आहे, बाळशी टाकळी आहे, तेलुरा आहे, बाळापूर आहे आणि पाथुरी अशा पद्धतीने याही तालुक्यात 5 तालुके पात्र केलेले आहेत अकोला जिल्ह्यात. तर अकोलामध्ये अकोला स्वतः मात्र नापात्र आहे. त्याचबरोबर चंद्रपूरमध्ये सिंदेवाही, बेलापूर, चंद्रपूर, सावली, भूतराज, विरोर, त्यानंतर चिमुरी, राजुरा, कोरपा, नाभीफेड, जीवित, त्यानंतर पेडपेपर आणि भुरुना आणि ब्रह्मपूर. सॉरी मित्रांनो, जरा लॅपटॉपवरती दिसत नाही म्हणून थोडासे अडचण येत आहे. त्याचबरोबर वर्धामध्ये 7 तालुके पात्र आहेत. चंद्रपूर, वर्धा, आवी, घाटंजी, देवळा, सेलू आणि कारंजा हे 7 तालुके वर्धामध्ये पात्र केलेले आहेत. आणि त्याचबरोबर नागपूरमध्ये सानवरा, कोटळ, रामटेक, पारशिवनी, त्यानंतर भिवरपूर, नागपूर, कामठा, हिंगणी, उमरखेड, कुकी, कळमेश्वर आणि नेखेडी अशा पद्धतीने 12 तालुके नागपूरमधले पात्र आहेत. त्याचबरोबर भंडारामधले भंडारा, मोहकड, तुलसी, पवनी आणि सोकोला, लाखनी अशा पद्धतीने 6 तालुके भंडाऱ्यामधले सुद्धा पात्र आहेत. त्याचबरोबर गोंदियामधले गोंदियामधले 7 तालुके पात्र आहेत. पहिला तालुका म्हणजे गोंदिया, तिरोडी, गोरेगाव, मोरी, अर्जुनी, देवरी, सालुकेस, सडक आणि अर्जुनी अशा पद्धतीने हे 7 तालुके गोंदियामधले पात्र आहेत. तर गडचिरोलीमधले गडचिरोली, धानोरा, मुखेड, कोरजी, चामशी, मुलचिरी, अरमिरी आणि एटुपल्ली आणि बामरखेडा, शिरोज अशा पद्धतीने 10 तालुके गडचिरोलीमधले पात्र आहेत. तर सोलापूरमध्ये दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट, बार्शी, मोहोळी, मांढा, करमळे, सांगोली, माळशिरस, पंढरपूर आणि मंगळवेढा अशा पद्धतीने 11 तालुके यामधले सुद्धा पात्र आहेत. त्याचबरोबर अहिल्यानगरमधले कर्जत, पाथर्डी, निवसा, शेवगाव, राहोती, श्रीरामपूर, जामखेड, अहिल्यानगर, पानेर, त्यानंतर राहुरी, श्रीगोंद, कोपरगाव आणि संगमेश्वर अशा पद्धतीने 13 तालुके यामधले सुद्धा पात्र आहेत. त्याबरोबर पुण्यामधले 7 तालुके पात्र आहेत. 7 आहे हवेली, शिरूर, इंदापूर, पुरंदर, जुन्नर, आंबेगाव आणि खेड अशा पद्धतीने या तालुक्यात सुद्धा 7 तालुके पात्र आहेत. जिल्ह्यामधले 7 तालुके पात्र आहेत. त्याचबरोबर सातारामधले फक्त 3च तालुके पात्र आहेत, कोरेगाव, खटण आणि मानी अशा पद्धतीने 3 तालुके यामध्ये पात्र आहेत. सॉरी, कोल्हापूरमधले गगनबावडा, चंदगड आणि पन्हाळा अशा पद्धतीने 3 तालुके पात्र आहेत. तर साताऱ्यामधले कोरेगाव, कठवा आणि मानी अशा पद्धतीने 3 तालुके पात्र आहेत. त्याचबरोबर सांगलीमधले तासगाव, कामठवाळ, काळी आणि विट्टी, आटपेट आणि जत, सांगली, मिरज आणि वाळवा अशा पद्धतीने सांगलीमधले 8 तालुके पात्र आहेत. तर नाशिकमध्ये मालेगाव, चंदरगाव, सटना, कळवणी, देवळा, दिंडोरी, सुरेगाव, नाशिक, त्र्यंबकेश्वर, पेठ आणि इगतपूर, किनवट, निफाळा, चांदेवाडी आणि येवला अशा पद्धतीने नाशिकमधले सुद्धा 15 तालुके पात्र आहेत. जळगावमधले मुक्ताईनगर, पाचोरा, जानोरी आणि राहुरी अशा पद्धतीने 4 तालुके पात्र आहेत. नंदुरबारमधले शहाद, नंदुरबार, नवापूर, अक्कलकोट, तांदुळी आणि अकणी अशा पद्धतीने 6 तालुके पात्र आहेत. तर धाराशिवमधले उमरा, धाराशिव, लोहारा, भूम, परंडा, कळंब, वाशी आणि तुळजापूर हे 8 तालुके पात्र आहेत. त्याचबरोबर लातूरमधले 10 तालुके पात्र आहे. देवणी, जळकोट, लातूर, रेणापूर, अहमदपूर, ओसी, निलंगी, शिरूर, अंतरपाळ, उदगीर आणि चाकूर अशा पद्धतीने या तालुक्यातील हे या जिल्ह्यातील हे 31 जिल्ह्यातील 252 तालुके यामध्ये पात्र आहेत. सॉरी, 253 एवढे तालुके पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम ही दिली जाणार आहे. परंतु जे काही नापात्र तालुके आहेत त्यांचं काय होणार असाही प्रश्न आहे. कारण तर जे काही शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यांना सुद्धा नुकसान भरपाईची अपेक्षा आहे. कारण तर शेतकऱ्यांचं पूर्णपणे कंबरडं मोडलेलं आहे. आता लोकप्रतिनिधी नेमकं काय करणार, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई त्या तालुक्यातून त्या जिल्ह्यातून कशी मिळवून देणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर शेतकऱ्यांनी सुद्धा एकजूट व्हायला पाहिजेत आणि उठाव करायला पाहिजेत. कारण तर जोपर्यंत उठाव होत नाही तोपर्यंत एखादं सरकार जागी होत नाही किंवा आकड्याचा जो काही खेळ सध्या मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून चालू आहे ते कुठेतरी थांबला गेला पाहिजेत, अशी ही प्रतिक्रिया सध्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून उमटत आहे. आणि नक्कीच शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम हे राज्य सरकारच्या माध्यमातून होईल अशी एक अपेक्षा करूया आणि याच ठिकाणी थांबूया. जय शिवराय.